सुटला आणि 3 मध्ये परत एकदा पावसाळ्यात धुरा उडायला लागला. घड्याळात वाजलेत बघा किती आणि गट पळतोय किती, कारण या मैदानाला शिस्त आहे.
लढत चालू आहे आता तिघात. सुंदर असा या ठिकाणी तीन गाड्या पळतात. अलीकडे कालच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी पळतोय आणि बारक्याचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक 3 पासून अभिजित भैया निंबाळकर निमसोड, सप्त हिंद केसरी बारीक ड्रायव्हर सिरसवडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. कालच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पाला आरोही पंकज गाडगे सिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल आणि तुला अभिजित भैया निंबाळकर.